एनडीए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिले पूर्ण अर्थ बजेट आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मांडलं. अर्थमंत्री सीतारामन यांनी आजचं जे बजेट आहे ते आठव्यांदा मांडलेलं आहे. यापूर्वी त्यांनी जे बजेट मांडलेलं होतं ते सर्वाधिक काळ म्हणजे 2 तास 42 मिनिटं त्यांनी अर्थ संकल्प जे भाषण आहे ते मांडण्याचा विक्रम केलेला आहे. आजचं जे अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प कुठेतरी सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं बोललं जात होतं, परंतु काही या सर्व अर्थसंकल्पामध्ये काही खुशी काही गम असं आज बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ज्या अर्थसंकल्प मांडलं त्यामध्ये 6 महत्त्वाच्या घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या सर्व महत्त्वाच्या घटकांमध्ये खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक बरोबर विकास दर वाढवणं, खाणकाम, अर्थ, शेती, कर्ज आणि ऊर्जा या महत्त्वाच्या घटकांचा समावेश आजच्या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. या सर्व घटकांचा प्रामुख्याने या अर्थसंकल्पात समावेश केल्याने कुठेतरी या विभागाशी, या क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या सर्वसामान्यांना दिलासा नक्कीच मिळणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये नवीन आयकर कायदा जे आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे पुढच्या आठवड्यामध्ये सादर करणार आहेत. तर या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये मोदी सरकारने 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर जे आहे कर पात्र ते थेट सूट दिल्याने ही एक मोठी ऐतिहासिक निर्णय असल्याचं आता बोललं जात आहे. मोदी सरकारने 12 लाखांच्या उत्पन्नाचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय ऐतिहासिक असून भारताच्या विकासासाठी हा मैलाचा ठरेल अशी भूमिका विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या त्यांच्या जे अर्थसंकल्पावर जे प्रतिक्रिया दिली त्यावर त्यांनी मांडलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये जे आहे ते AI साठी 500 कोटींची तरतूद केलेली आहे. ही तरतूद AI ची ही पहिल्यांदाच केलेली असली तरी ही तरतूद इतर देशांच्या तुलनेमध्ये कमी असल्याचं आता संगणक तज्ज्ञ जे अर्थ तज्ज्ञ आहेत त्यांनी मांडलेलं आहे. परंतु प्रथमच AI साठी ही मोठी तरतूद भारताच्या अर्थसंकल्पामध्ये मांडलेला आहे. त्यामुळे भारत हा आता कुठेतरी विकसित आणि AIच्या दृष्टीने पाऊल टाकतोय असं या माध्यमातून दिसून येत आहे. तर या बजेटमध्ये MSME, आरोग्य आणि शिक्षण यामध्ये जे बजेटचं जे आहे तरतूद केलेली असली तरी ही तरतूद कुठेतरी त्या क्षेत्राशी कमी असल्याचं आज जे अर्थतज्ञ आहेत ते आता मांडू लागलेले आहेत. तरी सुद्धा आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी या अर्थसंकल्पामधून मोठी तरतूद ही केल्याचं पाहायला मिळतंय. या अर्थसंकल्पामध्ये आजचा जे अर्थसंकल्प मांडला या अर्थसंकल्पामध्ये भविष्यातील आंतरराष्ट्रीय धोके आणि जे काही सीमावाद आहे, जे काही इतर देशांमध्ये जे युद्धाचं हे चालू आहे त्या पार्श्वभूमीवर आजच्या अर्थसंकल्पामध्ये संरक्षण क्षेत्रामध्ये एक मोठी तरतूद आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं पाहिले. जवळपास 4 लाख कोटीहून अधिक जे तरतूद आहे ती संरक्षण क्षेत्राशी निगडीत केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे भविष्यातील धोके ओळखून हाही तरतूद संरक्षण क्षेत्राशी निगडीत केल्याचं अर्थ जे तज्ज्ञ आहेत ते सांगत आहेत. आजच्या अर्थसंकल्पामध्ये जे काय आहे सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये जे काही स्वस्त होणार आहे त्यामध्ये मोबाईल, मोबाईलचे पार्ट्स, बॅटरी, तसेच TV, LED, LCD, कॅन्सरवरील उपचारावरचे जे 36 औषधं आहेत ते देखील स्वस्त करण्यात आलेले आहेत. तसेच भारतात जे बनवलेले मेड इन इंडिया जे कपडे आहेत ते सुद्धा या माध्यमातून कुठेतरी यांना दिलासा देण्याचं काम अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर चामड्यांच्या वस्तू, वैद्यकीय उपकरणे व जनविश्वासक विधेयक असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी या बजेटमधून मांडलेलं आहे. अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर विरोधकांनी हे अर्थसंकल्प पुढील येणाऱ्या वर्षभरातील जे निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या विशिष्ट राज्यांना जास्त पॅकेजेस, जे काही मोठे पॅकेजेस आहेत ते त्या राज्यांना दिल्याचं बोललं जात असलं तरी या राज्यामध्ये या अर्थसंकल्पामधून, या बजेटमधून लघु आणि सूक्ष्म उद्योजकांना चालना मिळेल असे देखील या अर्थ बजेटमध्ये केलेलं आहे. एकंदरीतच हा सर्व अर्थसंकल्प सर्वसामान्य शेतकरी, महिला तसेच ज्येष्ठ व संरक्षण क्षेत्राला दिलासा देणारा असला तरी या सर्व अर्थसंकल्पावर आता विरोधक जे आहेत ते कुठेतरी राजकारण करताना पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.